नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. करंजखेडा येथून अपहरण करून घेऊन जाणाऱ्या सहा जणांना पोलिसांनी नाकाबंदी करून घेतलं ताब्यात व अपहरणकर्त्यांची केली सुटका. पोलीस ठाणे पिशोर यांची कार्यवाही. पोलीस ठाणे पिशोर येथील प्रभारी अधिकारी श्री शिवाजी नागवे यांना बीट अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल पंढरीनाथ इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विलास सोनवणे, वसंत पाटील, गजानन कारहाळे व करण म्हस्के यांना दुपारी एक वाजेच्या दरम्यान एका पांढऱ्या रंगाच्या इरटिका गाडीमधील लोकांनी करंजखेडा येथून एका मुलीला चाकूचा धाक दाखवून किडनॅप केले आहे व ती इर्टिका गाडी ही साखरवेल फाट्याकडे येत आहे. तात्काळ साखरवेल फाट्यावर नाकाबंदी करून इर्टिका गाडीला थांबवून अपहरणकर्त्याची सुटका करावी असे एक वाजून दहा मिनिटांच्या सुमारास आदेशित केल्याने नमूद पोलीस अंमलदार यांनी तात्काळ साखरवेल फाट्यावर नागरिकांच्या मदतीने नाकाबंदी करून अपहरण झालेल्या मुलांची सुटका केली व अपहरण करणाऱ्या सहा जणांना व इर्टिका गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए एन एकोणचाळीस बावीस हिला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले आहे. अधिक माहिती अशी की अपहरण झालेला फिर्यादी सरफराज शहा रऊफ शहा वयवर्ष सव्वीस राहणार करंजखेडा तालुका कन्नड यांचे एक वर्षापूर्वी त्यांच्या घरासमोर राहत असलेल्या एका महिलेसोबत इंस्टाग्रामवर बोलत असल्याचे दोन्ही कुटुंबातील नातेवाईकांना माहीत झाल्यानंतर सदरचे प्रकरण हे त्यांनी आपसामध्ये समझोता करून मिटवले होते. सदर महिलेचे सदर प्रकरणातील अपहरणकर्ते नातेवाईकांनी मनामध्ये राग धरला व त्या रागामधून आज रोजी सरफराज शहा रऊफ शहा व त्यांचा भाऊ आवेश असे त्यांच्या मोटरसायकलने घरून गावामध्ये मस्जिदमध्ये नमाज पठण्यासाठी जात असताना अपहरण करणारे सहा इसमांच्या इर्टिका गाडीने रस्ता अडवून सरफराज शहा याला चाकूचा धाक दाखवून हमारी लडकी को क्यों छळता है असे म्हणून चापट बुक्क्याने मारहाण करून बळजबरीने गाडीमध्ये टाकून अपहरण केल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दिली असून अपहरण करणारे एक सय्यद मोहम्मद सय्यद, दोन शोएब अली मंजूर अली सय्यद, तीन मोहसिन ख्वाजा शेख, चार सुलतान गुलाब तांबोळी, पाच सय्यद युसुफ मोहम्मद, सहा सय्यद जुनेद अली मंसूर अली, सर्व राहणार बेलापूर तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री आर आर डोईफोडे हे करत आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजीवार, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, पोलीस हवालदार पंढरी इंगळे, विलास सोनवणे, वसंत पाटील, गजानन कान्हाळे व करण म्हस्के, मच्छिंद्र देवरे, गणेश कवाल यांनी केले आहे.
चौक आहे. या ठिकाणी अ, शरफराज शहा, रऊफ शहा, राहणार करंजखेडा हे नमाज पठण करण्यासाठी मस्जिदमध्ये जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या गाडीला अ, ही पांढऱ्या रंगाची आरोपीची पांढऱ्या रंगाची गाडी आहे की जी त्यांनी आरोपींनी त्यांना आडवी गाडी आडवी लावून व त्यांना चाकूचा धाक दाखवून या ठिकाणी अपहरण केलेले आहे. हे साही आरोपी अ, बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचे आहेत. या आरोपितांनी सदर अ, पीडित यास अपहरण करून घेऊन जात अ, घेऊन गेले होते. त्यानंतर तेथील प्रत्यक्षदर्शी जे साक्षीदार आहेत त्यांनी सदरची माहिती फोन करून ही पोलिसांना दिल्याने व पोलिसांना माहिती मिळाल्यावरून आम्ही या ठिकाणी आमच्या पोलीस अ, स्टेशनचे पोहेका वसंत देशमुख, अ, वसंत पाटील, पोहेका विलास सोनवणे व पोलीस अंमलदार इतर सर्वांना खातखेडा रोड आणि अ, करंजखेडा फाटा रोड या दोन ठिकाणी नाकाबंदी लावायला सांगितल्याने व सदरची गाडी ही पोलिसांनी अडवून त्या ठिकाणी अ, जे अपहरण करता आहेत त्यांची सुटका यांच्या आरोपीच्या आरोपी यांच्या ताब्यातून केली आहे आणि आरोपी हे सुखरूप आहेत व तसेच आरोपी यांच्या दि- अ, जे पीडित आहेत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच सदर अ, अपहरणकर्ता याचं अपहरण कशासाठी केलं आहे याचा पुढील तपास आपण करीत आहोत. आरोपीचं नेमकं अपहरण करण्याचं कारण काय आहे व त्यांचा उद्देश आणि हेतू काय आहे याबद्दलचाही तपास अजून बाकी आहे. त्याबाब त्याबाबत उद्या माननीय न्यायालयात अ, सदर आरोपी यांना आपण हजर करण्याची तजवीज ठेवून आहोत.
ओके सर, फोन आल्यानंतर वीसच मिनिटात पोलीस घटनास्थळावर गेली आणि सविस्तर अ, जे आरोपी आहे त्यांना अ, म्हणजे मुद्देमालासकट किंवा जे वेपन्स आहे त्याच्या सकट पकडले आणि आपले जे कर्तव्यदक्ष अ, कर्मी आहे, पोलीस कर्मी आहे, ते म्हणजे नेमके कुठे होते त्यावेळेस आणि इतक्या वेळात कसं शक्य झालं? हे म्हणजे कसं झालं, एकदम फास्ट वीस मिनिटाच्या आतच आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले.
बरोबर. अ, police head constable अ, Ingale major हे आमचे पेट्रोलिंग कामी बीट हद्दीत होते. त्यांना सदरची अगोदर माहिती आली. त्यांनी सदर गाडीचा पाठलाग म्हणजे गाडीच्या पाठीमागे ते येतच होते. त्याबद्दल त्याबरोबरच आपल्या पोलीस स्टेशनला जे हजर कर्मचारी होते, ज्या अधिकारी अ, हजर होते, त्यांना आपण तात्काळ त्या ठिकाणी दोन्ही रोड म्हणजे ज्या रोडला ते येत आहेत ते रोड दोन्ही नाकाबंदी करून ब्लॉक केले गेले आणि सदर आरोपी यांना त्यांचा उद्देश साध्य करता आला नाही आणि ते आपल्याला मिळून आले. याबद्दल आमचे सर्व कर्मचारी अ, यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमच्या सर्व पूर्ण टीमने त्याच्यामध्ये अत्यंत कसोसीने मेहनत घेतली आणि आरोपी यांना पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या बाहेर पळून जाऊ दिले नाही. तात्काळ अटक करून यातील अपहरणकर्ते यांना सुखरूप बाहेर काढलं आहे व त्यांच्या जीवितास कोणताही धोका निर्माण होऊ दिला नाही. अ, याबद्दल मी माझ्या टीमचे अ, मी स्वतः टीमचे मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांना.
धन्यवाद.